प्रमोदजींची ही जी काही नेहरू सेंटर आर्ट गॅलरीमध्ये जे प्रदर्शन आहे ते पेंटिंग्समध्ये प्रत्येक पेंटिंगमध्ये एक वेगळापणा आहे. त्यांचा जो पेंटिंग करण्याचा जो हे आहे तो म्हणजे करण्याची पद्धत आहे ही प्रत्येक पेंटिंगमध्ये वेगवेगळेपणा दिसतो. विषय वेगळे आहेत. जरी ते आपल्या नेहमीच्या वावरातले जरी असले तरी त्यात काहीतरी एक संदेश देणारा आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात त्यांच्या कुटुंबांनी त्यांना भरपूर ह्या ह्याच्यात मदत केली आहे. मॉडेल म्हणून त्यांची पत्नी आणि मुलगीनी सहयोग दिलेला आहे. आणि हे प्रदर्शन म्हणजे त्यांना यशस्वी लाभो अशी मी तुमच्या सगळ्यांशी हे करतो आहे आणि त्यांना बहुत धन्यवाद देतो आहे.
मी आर्टिस्ट प्रमोद नागपुरे. हे सर्व माझं पेंटिंग माझ्या म्हणजे स्वप स्वप्नामधले स्वप्नामध्ये पडलेले सत्यामध्ये उतरवण्याची ही साधन, म्हणजे मी पेंटिंगचं साधन वापरलं आणि तेही मी सगळ्यांसमोर प्रेझेंट केलं आहे. जे माझे स्वप्न होते ते सत्यात उतरवलेत आणि ते उ उतरवताना प्रत्येक वेगवेगळे जे जे विषय मला आले ते ते मी वेगवेगळे मांडण्याचा प्रयत्न केला. जुने असो विषय की आत्ताचे विषय असो, ते मी माझ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रत्येक चित्रात मी वेगवेगळे प्रयोग केलेत की एक चित्राचं तसंच दुसरं चित्र नको, रंगाचं असू, ड्रॉइंग असू, रे टेक्चर असो, प्रत्येक वेळेस मी वेगळं काहीतरी म्हणजे द्या त्यातनं सांगण्याचा प्रयत्न केला. आणि प्रत्येक म्हणजे कलर कलर स्कीम असो, कॉम्पोजिशन असो किंवा हे बाकीचे पण विषय हे बॅकग्राऊंड कलर ते पण असो, प्रत्येक ठिकाणी मी त्या विषयाला धरून पुढे जात जात गेलो म्हणजे. आणि मग ते मग पूर्ण चित्र साकार झालं असं त्या त्यानंतर.
ड्रीमस्केप्स अँड रिअँलिटीज आमचे स्वप्न आणि आमच्या लॉजिक्स, थिंकिंग्स वगैरे आम्ही पेंटिंगमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही जरी पेंटिंग नसेल काढला तरी पप्पांना खूप सपोर्ट केला आहे. त्यांचे लॉजिक्स वगैरे सगळे घरामध्ये डिस्कस करूनच पेंटिंग काढले आहेत. आणि ट्वेंटी वन पेंटिंग्स आहेत, सगळ्यामध्ये वेगवेगळं काहीतरी आहे. खूप साऱ्या थीम्स आहेत, कॉन्सेप्ट्स आहे, त्याच्या बाजूला इन्फॉर्मेशन्स आहेत हिंदी, मराठी, इंग्लिशमध्ये. पेंटिंगच्या बाजूला आपण फक्त साईज आणि त्याचं नाव लावतो, पण आम्ही त्याची इन्फॉर्मेशन, त्या पेंटिंगमध्ये काय काय थीम आहे त्याची थोडीफार इंट्रोडक्शन इन्फॉर्मेशन पण सगळे लावलेली आहे बाजूला.
आणि तुमचं काय मत आहे, काय म्हणणं आहे? त्यांचं पेंटिंग एक चांगल्या ठिकाणी लागलं आहे, नेहरू आर्ट गॅलरी, ते काय चांगलं वाटतं तुम्हाला?
खूप खूप छान वाटतंय. मला तर अभिमान वाटतंय त्यांचा.
खूप प्राऊड फिलिंग होत आहे.
हम्म.
पहिल्यांदाच आमचं एक्झिबिशन आहे, सोलो एक्झिबिशन आहे त्यांचं.
म्हणजे त्यांचं म्हणजे ह्याला नेहरू ह्याला पण आहे जहांगीरला, पण आमची इच्छा होती की पहिले इथं लावायचे, आता तिथं पण आलंय. पण आता
लोकांचा काय रिस्पॉन्स आहे आता जे लोक पाहायला येत आहे, त्यांचा काय रिस्पॉन्स आहे?
आज आज पहिल्या आज फर्स्ट डे आहे ना, तर
काय सांगा तुम्ही?
हम्म.
अजून तर भरपूर लोकं येऊन गेलेत. खूप चांगला रिस्पॉन्स आहे. फीडबॅक बुक पण ठेवलेली आहे. खूप लोकांनी खूप कॉम्रे कॉंग्रॅच्युलेशन, बेस्ट विशेस आहेत. तर फर्स्ट डे आता ट्वेंटी फाय फिफ्थपासून चा तीन मार्चपर्यंत आहे.
नेक्स्ट सर, आपसे जानना चाहेंगे, नेक्स्ट जो है वो क्या आने वाला है इसके बाद?
इसके बाद मेरा जहांगीर आर्ट गैलरी है, उसमें प्रोसेस चालू है, तो उसमें मेरा एग्जीबिशन का प्रोसेस चालू है.
हम्म.
तो इसके बाद मेरा प्रोजेक्ट उधर रहेगा, पेंटिंग एग्जीबिशन का, तो उधर भी अलग देखने को मिलेगा। मतलब यही मैं अ, नहीं तो थोड़ा उधर भी थोड़ा और और थोड़े अलग सब्जेक्ट लेके अ, उतरूंगा, मतलब पेंटिंग में।
किस तरह का सीरीज रहेगा आपका नेक्स्ट सीरीज?
सीरीज तो ऐसा बता नहीं सकते, क्योंकि ये ना मेरा प्रोसेस मेरा है ना कि सब्जेक्ट का हर दम चालू रहता है कि थोड़ा क्लिक हो गया तो मेरे को सब्जेक्ट अच्छा लगा तो मेरा उस, अ, उसमें ड्राइंग करके रखता हूँ। तो हाँ
बेस्ड ऑन ड्रीमस्केप्स अँड रिअँलिटीज पे रहेगा, कुछ लॉजिक्स रहेंगे, मतलब नॉर्मल पेंटिंग नहीं रहेगा, उसमें थीम रहेगा, थीम पेंटिंग ही रहेगा।
हाँ हाँ, थीम थीम रहेगा, हाँ थीम तो रहेगा, तो उसका तो जल्दी बता देंगे कि कौन से कौन सा उसमें ये रहेगा।
Ji, thank you.
Okay.